हाय हॅलो नमस्कार गाय, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी भावना यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा आपला विषय असणार आहे की देवघर कोणत्या दिशेला असावे. तर बऱ्याच वेळा काय होतं, ज्या मुलींची नवीन लग्न झालेली असतात किंवा ज्या मुलींना देवाची आवड असते, तर बऱ्याच अशा मुली आहेत की किंवा बायका आहेत की त्यांना माहीत नसतं की देवघर कोणत्या कोपऱ्यात असावे. तर मी त्याबद्दलच तुम्हाला माहिती सांगणार आहे. अशा काही टिप्स सांगणार आहेत की ज्या चुका तुम्ही तुमच्या घरात करू नये. देवघर हे नेहमी ईशान्य दिशेला म्हणजेच उत्तर दिशेच्या कोपऱ्याला असावे. देवघर योग्य दिशेला असणं खूप महत्त्वाचं, कारण देवघर ही अशी एक गोष्ट आहे की जी तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्याचं काम करत असते.
महत्त्वाचं असतं.
या उलट जर देवघर जर व्यवस्थित योग्य दिशेला नसेल तर तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होण्याचे खूप संधी असते. त्यामुळे देवघराबद्दल माहिती असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. वास्तुशास्त्रानुसार जर तुमचं देवघर योग्य दिशेला नसेल तर तुम्ही व्यवस्थित किंवा एकाग्रचित्तेने देवघरात पूजा करू शकत नाही आणि त्याचे आपल्याला अपेक्षित असे फळही भेटत नाही. देवघर जर योग्य दिशेला नसेल तर आपल्याला त्याचा लाभ भेटत नाही. देवघर नेहमी उत्तर दिशेला, ईशान्य दिशेलाच असावे. जर पश्चिम दिशेला किंवा दक्षिण दिशेला देवघर कधीच नसावे. जर असेल तर असे अशुभ मानले जाते.
तसेच
देवघरामध्ये शंख एकपेक्षा जास्त कधीच असू नये, म्हणजे दोन शंख, तीन शंख, चार शंख एकत्र कधीच असू नये. दुसरी गोष्ट म्हणजे वास्तुशास्त्रानुसार देवघरामध्ये तडा गेलेली गोष्ट, जर एखादी मूर्ती असेल, तिचं हात तुटलाय, मान तुटलंय, डोळे डाग पडलेत किंवा काहीही असू दे, तड गे तडा गेलेली कोणतीच वस्तू वस्तू देवघरामध्ये वस्तूची किंवा त्या मूर्तीची स्थापनाही देवघरामध्ये करू नये.
आणि त्या
असं केल्यास पूर्णपणे अशुभ मानलं जातं. एवढंच नव्हे, जर असं केलं, तडा गेलेल्या वस्तूंची किंवा मूर्तीची स्थापना आपण देवघरात केली तर आपल्यावर देव नाराज होतात असेही वास्तुशास्त्रानुसार म्हटलं जातं. वास्तुशास्त्रानुसार देवघर कधी स्टोअररूममध्ये, बेडरूममध्ये आणि बेसमेंटमध्ये नसावे. देवघर नेहमी खुल्या जागेत असावे. एकतर देवघरासाठी स्वतंत्र जागा किंवा स्वतंत्र खोली असावी किंवा वास्तुशास्त्रानुसार किचनमध्ये सुद्धा तुम्ही देवघराची मांडणी किंवा देवघर ठेवू शकता. देवघरामध्ये एका देवतेची दो एकपेक्षा जास्त म्हणजे दोन, तीन, चार मूर्ती अशी ठेवू नये. कमीत कमी एकच मूर्ती एका देवघरात ठेवावी. त्याचप्रमाणे गणपतीची मूर्तीही तीन गु गणपतीची मूर्ती एकत्र ठेवू नये.
जर गणपतीची मूर्ती तीन मूर्ती तुम्ही एकत्र ठेवली शुभ कार्यात अडथळा निर्माण होऊ शकतो.
तुमच्या
त्याचप्रमाणे देवघरामध्ये मूर्तीची दिशा, मूर्तीचे तोंड हे योग्य दिशेने असणे ते देखील गरजेचे आहे. त्याची माहिती असणं गरजेचं आहे. किंवा नाहीतर देवघर योग्य दिशेला आहे पण देवाच्या मूर्तीचे तोंड किंवा फोटोचे तोंड जर तुमचे वेगळ्या दिशेला असेल, चुकीच्या दिशेला असेल तर हे सुद्धा चुकीचं आहे. देवघरामध्ये भगवान हनुमानांची मूर्ती ही अत्यंत छोटी असावी. मोठी मूर्ती देवघरामध्ये हनुमानांची ठेवू नये. त्याचप्रमाणे बजरंगबलींची बैठी मूर्ती जर तुमच्या देवघरात असेल तर ते देखील शुभ मानले जाते. यासोबतच शिवलिंगही देवघरामध्ये असणं गरजेचं आहे. तुमच्या देवाच्या खोलीमध्ये किंवा देवघराच्या जवळ शौचालय कधीच असू नये. सगळ्यात शेवटची गोष्ट आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवघरामध्ये अगदी प्रसन्न रूपक असलेल्याच मूर्ती किंवा देवाचे फोटो ठेवावे. जर नाराज असलेले किंवा तोंडामध्ये जर व्यवस्थित फेसवर नसेल तर त्या मूर्ती देवघरामध्ये ठेवू नये.
अशा प्रकारे तुमची देवघराची सुबक मांडणी असेल तर तुम्हाला कुठलेही अडथळे येणार नाहीत. सगळं काही शुभ होईल आणि योग्य तो तुम्हाला लाभ होईल. जर तुम्हाला ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून जर कोणी काही चुका करत असतील तर त्या त्यांना सुधारता याव्या.